आणि आज हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या या जवळजवळ नवव्या दिवसाच्या प्रचारामध्ये रामनगर असेल, रामटेकडी असेल, आता वैदुवाडी असेल, नंतर देसाई वस्ती असेल, या सगळ्या परिसरामध्ये आम्ही जातो. खूप उत्साहाचं वातावरण आहे. लोकांमध्ये एकूणच मागच्या प- आमदारांमधल्या नाराजीच्या संदर्भातला खूप संतप्त भावना आहे. मागच्या पाच वर्षामध्ये आमदार त्यांना भेटलेच नाही, आमदारांनी कुठलं कामच केलं नाही, आमदार कोविडच्या काळामध्ये घरात बसून राहिले, आमदारांनी पवारसाहेबांच्या नावावर मतं मागितली आणि प्रत्यक्ष पवारसाहेबांना सोडून ते पळून गेले, गद्दारी केली. अशा प्रकारचा राग हा जनतेच्या मनात आहे. मी रामटेकडीत येत असताना, वैदुवाडीमध्ये या ठिकाणी उभा असताना या ठिकाणी कचरा मागचे जे कचरा प्रकल्प आले त्याचा वास इथं लोकांना सहन होत नाही आणि हे नेमकं योगायोगाने आमदार चेतन तुपेंच्या काळात आलेले आहेत. आज या परिसरामधून ज्या काही दुर्गंधीच्या संदर्भातल्या समस्या आहेत त्याला फक्त आणि फक्त श्री चेतन तुपे जबाबदार अशा अशा प्रकारची त्याला ठाम समजूत, अशा प्रकारचा राग हा नागरिकांच्या मतदारांच्या मनामध्ये. आणि मला खात्री आहे की वीस नोव्हेंबरच्या मतदानामध्ये प्रशांत सुदाम जगताप यांच्या नावासमोर म्हणजे या माझ्या नावासमोरचं तुतारीवाला तुतारी वाजवणारा मनुष्य या समोरचं बटन दाबून लोक निश्चित मला मतदान करतील. हा सगळ्यांना एक एका संदेश असेल की आपल्या आई वडिलांशी कोणी गद्दारी करायची नसती, ज्या पक्षप्रमुखांनी आपल्याला इथपर्यंत आणले त्यांच्याशी गद्दारी करायची नसती, लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करायचं नसतं. हा संदेश वीस तारखेला सगळ्यांना नक्की मिळेल.
तुम्हाला राजकारणाच्या एवढा दांडगा अनुभव आहे, प्रसिद्ध महापौर तुम्ही होता, तर तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या पद्धतीने
खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी हडपसरची वाहतूक कोंडी नका मुक्त म्हणजे हडपसरला वाहतूक कोंडी मुक्त करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. पुण्यातील आणि महाराष्ट्रातील एकूणच जी सगळी राजकीय परिस्थिती त्याच्यामध्ये मी कधी गद्दारी करणार नाही. हडपसरमध्ये पाणी टंचाई मी दूर करेल. हडपसरमध्ये जी काही गुन्हेगारी आली आहे, कोयता गँग आलाय, ड्रग्जवाले आले, ह्या सगळ्यांचा नायनाट करण्याचं काम प्रशांत जगताप करेल. कचरा प्रकल्प हे कायमस्वरूपी रद्द केले जातील आणि त्याच्या पलीकडे जाऊन हडपसरकरांना अभिमान वाटेल असा पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचं विजन, खूप चांगल्या पद्धतीचे विकास प्रकल्प मी या ठिकाणी नक्की ठेवेल.
आपलं किती नंबरचं बटन आहे, लोकांनी दाबून काय हवं?
प्रशांत सुदाम जगताप हे दोन क्रमांक म्हणजे पहिल्याच बॅलेट मशीनवर दोन क्रमांकाला नाव आहे, समोर तुतारी वाजवणारा मनुष्य चिन्ह आहे आणि त्यामुळं हे नागरिकांनी स्वीकारलेले. आपल्या माध्यमातून सुद्धा मी नागरिकांना विनंती करेन की त्यांनी माझ्या म्हणजे क्रमांक दोनच्या नावासमोरचं जे बटन आहे ते दाबून मला निश्चित विधानसभेमध्ये पाठवा. धन्यवाद.
महाविकास आघाडीचा.
दादा.
जगताप आगे बढ़ो.